की बाबा मी दोन तास रोज खेळणार, आई मी खेळायला जाणार आहे, मग चार ते सात मी खेळायला जाणार, तीन तास खेळणार आहे. ठीक आहे, खेळायचा वेळ खेळायला द्या, पण नियोजित ठेवा तुमचं जे काही शेड्यूल. मग नियोजित ठेवण्यासाठी नियोजित ठेवण्यासाठी नेमकं कसं करायचं नियोजन, यासाठी आपण एक ऍक्टिव्हिटी करूया. ऍक्टिव्हिटीचं नाव आहे भ्रामरी प्राणायाम. काय नाव आहे? भ्रामरी प्राणायाम. आपण सगळ्यांनी एक ऍक्टिव्हिटी करायची आहे. मी सांगतो तसं करायचं. आपला हा जो हात आहे, या हाताच्या अंगठ्यानी, दोन्ही हाताच्या अंगठ्यांनी दोन्ही हाताच्या अंगठ्यांनी आपले दोन्ही कान बंद करा. कान बंद करा. ऐकू येतं तरी पण डोंट वरी. तो कान बंद करा केलं. त्यानंतर हे जे आपले बोट आहे, या बोटांनी आपले डोळे बंद करा. दोन्ही हाताच्या डोळ्यांनी कान बंद, नंतर डोळे बंद केले. एक मोठा श्वास घ्या, मोठा श्वास. आणि श्वास सोडताना मी म्हणतो तसं व्हायब्रेट करायचं. एक मोठा श्वास घ्या, मोठा. One two three. Go on for one last time. मोठा श्वास, मोठा, फुल, पूर्ण मोठा श्वास. One two three. Very good. Open your eyes. तो तुम्ही इमॅजिन नाही करू शकता तुम्ही आत्ता काय केलं त्याचं महत्व. तुम्ही आत्ता जे की ऍक्टिव्हिटी केली याला म्हणतात भ्रामरी प्राणायाम. आणि तुम्ही सगळे एका यंग एज ग्रुपमध्ये आहात, अडल्ट एज ग्रुपमधून तुम्ही यंग एज ग्रुपमध्ये चाललात, तर तुमच्या बॉडीमध्ये चंचलता फार असते, मन अस्थिर असतं. तर या मनाला, देहाला जगाच्या सगळ्या गोष्टींपासून एकाच ठिकाणी एकत्र आणण्यासाठी सर्वात महत्वाची ऍक्टिव्हिटी असते ती म्हणजे भ्रामरी प्राणायाम. ज्या मुलांना असं वाटतं मी अभ्यास करतो पण मला मार्क पडत नाही, ज्या मुलांना असं वाटतं मी वाचतो पण माझ्या लक्षात राहत नाही, ज्या मुलांना वर्गात सर शिकवताय पण अरे कहना क्या चाहते हो असं चालू असतं, त्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी रामबाण उपाय भ्रामरी प्राणायाम. आता कसा आणि कधी करायचं लक्षात ठेवा. दररोज सकाळी उठल्यावरती कंपल्सरी तीनशे सेकंद म्हणजे पाच मिनिट, ठीक आहे, तीनशे सेकंद पाच मिनिटासाठी भ्रामरी प्राणायाम करायचा.
भ्रामरी केलं की तुमचे जगभराचे विचार आहेत डोक्यातले सगळे दूर होतात. देह, चित्त, मन सर्व एका ठिकाणी एकत्र येतात. बॉडीतला कण अन कण व्हायब्रेट होतो, कारण तुम्ही पंचेंद्रियांपैकी त्वचेचा वापर केलेला आहे, बंद करून सगळं स्वतःचं लक्ष आत घातलेलं आहे, डोळे बंद केलेले आहेत, कानं बंद केलेले आहेत. आणि त्यामुळे ज्यावेळी तुम्ही श्वासातनं श्वास सोडताना पूर्णपणे व्हायब्रेट करता बॉडी, एकूण एक पेशी कंपन पावते आणि त्या व्हायब्रेशन मधून तुम्ही एका ठिकाणी स्थिर आहात. आणि हा भ्रामरी प्राणायाम पाच मिनिटाचा करून झाला की एक टू do list करायची की मी आज काय काय करणार आहे. How I am going to spend my time today. मी आजचा दिवस माझे माझ्याकडे जो वेळ आहे, माझी जी संपत्ती आहे, सर्वात मोठी संपत्ती तुमच्याकडे जी वेळ आहे ती माझ्याकडे पण नाहीये. याला माझा वेळ निघून तुमच्याकडे संपत्ती आहे ती, मी माझ्या या संपत्तीचा वापर कसा करा, मी आजचा वेळ कसा वापरणार आहे याचं नियोजन. सकाळी सकाळी उठलं, भ्रामरी प्राणायाम करायचा आणि मी आज काय काय करणार आहे, अगदी मॅच खेळणार आहे, अगदी मी इतक्या वेळा टीव्हीवरती आज सिनेमा बघणार आहे, मी आज एवढ्या विषयाचा होमवर्क करणार आहे, मी क्लासचा होमवर्क करणार आहे, मी शाळेचा प्रोजेक्ट करणार आहे, मी या पंधरा ऑगस्टच्या सव्वीस जानेवारीच्या भाषणाची तयारी करणार आहे. पण जे जे करणार आहे त्याची एक यादी कर सकाळी उठलं उठलं टू do list. आणि रात्री झोपताना परत एकदा भ्रामरी प्राणायाम करून त्या यादीवरच्या सकाळच्या यादीवर फक्त टिक करायचं, केलंय नाही केलं, केलं नाही केलं. समजा तुम्ही दहा गोष्टी लिहिल्या सकाळी, आज संध्याकाळी टिक करायला गेला दोनच केल्या, आठ नाही झाल्या, चालेल. दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी मी ही ऍक्टिव्हिटी तुमच्या विद्यार्थ्यांसाठी फक्त देतोय एकवीस दिवसांसाठी. किती दिवस? ट्वेंटी वन डेज. फक्त एकवीस दिवस करा, त्यानंतर मला सांगायची गरज नाही कोणाला, याचे तुम्हाला फायदे तुमचे तुम्हाला कळतील. शिवाय शिवाय तुम्ही ती स्वतःहून कंटिन्यू कराल, यामध्ये मला यात किंचितही doubt. Twenty one days. Next I will request honourable principal sir and teachers as well की जर आपल्याला शाळेतच ही ऍक्टिव्हिटी करून घेता आली तर आणखी सोयीचं होईल. पण यामध्ये देह आणि चित्त एकाग्र व्हायला प्रचंड मदत होते. तुम्ही दुसरी गोष्ट सांगितली तुम्हाला, मी दोन गोष्ट सांगितली आतापर्यंत. पहिली कुठली सांगितली? सुसंगती सदा घडो. दुसरी, मग ते करण्यासाठी तिसरी गोष्ट सांगितली मी ऑलरेडी, काय करायचं? भ्रामरी प्राणायाम. नंबर तीन काय आहे? भ्रामरी प्राणायाम. तीन गोष्टी झाल्या आपल्या, सुसंगती, वेळेचं नियोजन आणि नंतर भ्रामरी प्राणायाम. ठीक आहे. आता चौथ्या गोष्टीकडे येऊया. चौथी गोष्ट, विद्यार्थी मित्रो, you can not imagine, तुमचा सगळ्यात मोठा शत्रू कोण आहे? दुश्मन दुश्मन जो दोस्तों से भी प्यारा है. मोबाईलच्या वापराची तुम्हाला काडी मात्र गरज नाही, पण मोबाईल नाही दिला आई वडिलांनी, हिसकावून घेतला, काय भावना येतात तुमच्या डोक्यात? चिडचिड होते. काही जण तर बहादर असे, आईचा फक्त डोळा लागू द्या, मोबाईल फाटकन गायब. यांना पासवर्ड माहिती असतो, पण आईला वाटलं ना, आईला मला माहिती आहे, उघडून दे ना, उघडून दे ना, पासवर्ड सगळा माहिती. काही जण तर त्याच्याही पावलं पुढं, आई वडिलांना कळत नाही, यांचे फोल्डर सेपरेट बनवलेले आहेत, गेमचे फोल्डर. जुन्या काळामध्ये म्हातारी माणसं पिशीत पिशी पिशीत पिशी पिशीत पिशी घालून मग त्याच्यात पैसे लपून ठेवायचे. तसे फोल्डरमध्ये फोल्डर फोल्डरमध्ये फोल्डर करून ऍप वगैरे लपून ठेवतात. विद्यार्थी मित्र, हा सगळ्यात घातक जर काही असेल तुमच्यासाठी डिव्हाइस, ते मोबाईल आहे. मोबाईलचा वापर टाळा, भरपूर खेळा पण मोबाईलचा वापर टाळा. पुढचा नियम काय आहे? मोबाईलचा वापर टाळा. आता तुमच्यापैकी बरेच जण म्हणतील, हे काय लावलं राव मोबाईल मोबाईल, आई वडील बी तेच म्हणतात, शिक्षक पण तेच म्हणतात, आणि काय होतं बरं मोबाईल पाहिल्यानं? पासिंगला टक्के किती असतात हो शाळेत? किती? पस्तीस का असतं माहिती का तुम्हाला? आता मी का पस्तीस असं सांगतो. Average retention capacity of human being is forty percent. म्हणजे तुम्ही शंभर वाचलं तर चाळीस लक्षात राहत असतं माणसाला. शंभर वाचलं किती लक्षात राहतं? चाळीस. त्याच्याही खाली आला तर पस्तीस वर बाबा ढकल याला कर पास. पण त्याच्या खाली राहत असेल तर मात्र नापास. कारण ऍव्हरेज किती लक्षात राहतं माणसाला शंभर पैकी? आता मी तुम्हाला एक गंमत सांगतो. ज्यांचा मोबाईलचा वापर ज्यांचा मोबाईलचा वापर.